नमस्कार, मी दिपक जाधव. तुम्ही बघताय की जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथील हा ट्रान्सफॉर्मर आहे खडकओझर रोडचा. तर साधारणपणे 2 महिन्यापूर्वी आम्ही हा ट्रान्सफॉर्मर बसवला, जळला होता. त्याचं जळायचं कारण हे खूप चमत्कारिक आहे. तुम्ही जर बघितलं, जेव्हा हा ट्रान्सफॉर्मर बसवला तर त्याचा व्हिडिओ देखील मी तुम्हाला टाकतो की दोन्हीही LT कनेक्शनचे जे लग आहे त्याच्यामधून ऑइल गळतं आहे आणि पाहू शकता ते ऑइल 2 महिन्यापासून थेंब थेंब गळतं आहे. मी वायरमॅनला सांगितलं, लाईनमॅनला सांगितलं आणि ते जे MSEBचे अभियंता साहेबांना देखील सांगितलं. तर DP जळण्याचं एक वेगळं कारण आहे सध्या, ते म्हणजे ऑइलच पाहते नाही. आज महाराष्ट्रातील जेवढे ट्रान्सफॉर्मर आहे त्या ट्रान्सफॉर्मरमध्ये ऑइल कधीही चेक होत नाही. ते कॉयलच्या लेवलपर्यंत आल्यानंतर ते कॉयल जळून जातात आणि DP hang होते, म्हणजे जळून जाते. अशा पद्धतीनं सध्या चालू आहे. तर 2 महिन्यापासून याचं ऑइल त्या ठिकाणी गळतंय, थेंब थेंब ऑइल गळतंय आणि याच्यामुळे DP कदाचित वरती सगळं ऑइल संपलंय आणि कॉयलच्या लेवलला येऊन DP जळू शकते 100%. मागील DP ही अशीच जळली आणि गावामध्ये ज्या काही 32-40 DP आहे त्या अशाच जळत आहे, कारण त्या DPमधलं ऑइल कमी होऊन जातं. आणि महाराष्ट्रात सगळीकडे हाच प्रॉब्लेम आहे. म्हणजे हे वायरमॅन लोक किंवा लाईनमॅन लोक, MSEBचे लोक कुठलंही त्याच्यात लक्ष देत नाही. अशा पद्धतीने त्यांचं काम सध्या चालू आहे आणि ट्रान्सफॉर्मर फेल होण्याचं कारण हे सगळ्यात मोठं कारण आहे. धन्यवाद.
म्हणजे मित्रांनो बघा, हा ट्रान्सफॉर्मर बसून आम्हाला 1-2 महिने झाले. 2 महिन्यापासून त्याच्यातून ऑइल गळतं आहे आणि हे ऑइल जेव्हा संपल कॉयलच्या लेवलला त्यावेळेस हा ट्रान्सफॉर्मर जळून जाईल. अशा प्रकारे पूर्वी जे पाहिलं जायचं त्याच्यामध्ये व्यवस्थित, पण आज कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे, म्हणून ट्रान्सफॉर्मर जळतात.